श्रावण महिन्यात सर्वत्र विविध धार्मिक कार्यक्रम संपन्न होत असून यावेळी येवला शहरातील अमरधाम येथील महामृत्युंजय महादेवाच्या मंदिरात शनी प्रदोष निमित्त दिवसभर विविध धार्मिक कार्यक्रम संपन्न झाले. यावेळी सकाळपासूनच प्रदोष असल्याने शिवभक्तांची दर्शनास गर्दी बघण्यास मिळाली. सायंकाळच्या सुमारास महादेवाच्या मूर्तीला तसेच पिंडीला दुग्धाभिषेक करत पंचपक्वान्नांचा महानैवेद्य दाखवण्यात आला. यावेळी दुग्धाभिषेक झाल्यानंतर महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले. यावेळी येवला शहरासह परिसरातील तसेच बाहेरगावातील हजारो शिवभक्तांनी भव्य महाप्रसादाचा लाभ घेतला. प्रदोष असल्याने आकर्षक अशी विद्युत रोषणाई देखील यावेळी करण्यात आली होती. मोठ्या भक्तिमय वातावरणामध्ये शनी प्रदोष कार्यक्रम महामृत्युंजय मंदिरात पार पडला. यावेळी महामृत्युंजय ग्रुपच्या सदस्यांनी अथक परिश्रम घेतले.
जय भोले. येवला येथील महामृत्युंजय मंदिरामध्ये तिसऱ्या श्रावणी सोमवार निमित्त व रक्षाबंधनानिमित्त इथं अभिषेक वगैरे करण्यात आला. महादेवाच्या मूर्तीला राखी बांधून हा सण साजरा करण्यात आला आणि रक्षाबंधनाला सुरुवात करण्यात आली. आणि इथे महिलांची सकाळपासूनच खूप गर्दी होती. सर्व शिवभक्त इथं आलेले होते आणि संध्याकाळी महाप्रसादाच्या कार्यक्रमाचं पण नियोजन इथं करण्यात आलेलं आहे.
आज तिसरा श्रावणी सोमवार आणि रक्षाबंधन या निमित्ताने आज सर्व महिलांनी महादेवांना राखी बांधली आणि परत त्या असं राखी बांधून सर्व महिलांनी राखी पौर्णिमेच्या सणाची सुरुवात केली. त्या निमित्ताने आज तिसऱ्या श्रावणी पौर्णिमा हे तिसरी श्रावणी सोमवारमुळे आज खूप गर्दी जमा झालेली आहे महामृत्युंजय मंदिरामध्ये. आणि आज सकाळपासून महादेवाच्या मूर्तीला अभिषेक करण्यात आला व आरती झाली व अशा प्रकारे हा सण राखी पौर्णिमेचा सण पण साजरा करण्यात आला.
आज महामृत्युंजय मंदिरात महादेवाच्या पिंडीला मोठ्या संख्येमध्ये भक्तांनी उपस्थिती देऊन अभिषेक केला आणि रक्षाबंधन हा सोहळा पण आम्ही महिलांनी पार पाडला आणि आता या पद्धतीने आम्ही भावांनाही घरी जाऊन राखी बांधू, अशा पद्धतीने आम्ही हा सोहळा पूर्ण केला.